Ramakrishna Hari मंडळी, गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग ह्यावरती की अं, म्हणजे सगळ्यांनी ठरवलेलं की आळंदीला जायचं. तर मग
अबे थांब ना, धूळ साचली ते बघते किती धूळ साचली. शी, मग आपल्या हाताला पण ब्लॉग बनवणार आहे का?
नऊला आलो मनपाला. आलो तर बघतोय का हे लोक शानपट्टे सगळे तमाशा घालत इकडे तिकडे अचल बिचल करत सगळेजण मस्ती घालत होते. तर सगळ्यांना फ्लेक्स केल्याशिवाय तर आमचा दिवस जात नाही. तर सगळ्यांना फ्लेक्स वगैरे करून झालं, ह्यांची मस्ती टाइमपास झाली. पण नेमके आमचे दोन अजून क्लायंट आले नव्हते, मग त्यासाठी आम्ही थांबलेलो बराच वेळ. मग ते दोघं नंतर आल्यावरती आम्ही आळंदी बस स्टॉपवरती जाऊन बसलो. तिथं पण जवळजवळ आम्ही अर्धा तास बसल्यानंतर आम्हाला कुठेतरी जाऊन एक बस भेटली. बसमध्ये बसलो. झालता तसं पण एक छोटीशी क्यूटशी मुलगी आम्हाला भेटली. तिच्यासोबत जी मस्ती घातली आहे ना, माइंड ब्लोईंग, असं म्हणजे मेमोरेबलच राहायला पाहिजे अशी ती. तशी ती क्यूटच होती आधीपासूनच. तिचे जे एक्सप्रेशन होते, ती बोलत होती आधी आधी जरा घाबरत होती, पण नंतर मग मिक्सअप झाली. मग नंतर भुका तर लागलेल्या सगळ्यांना. तर मस्तपैकी वडापाव खाल्ला आणि गेलो दर्शन घ्यायला. दर्शन घ्यायचं म्हणजे टिळा लावलाच पाहिजे. मग टिळा लावायला नंतर पायऱ्या चढून आत आलो. आत आल्यानंतर मस्तपैकी लाईनमध्ये थांबलो. जवळजवळ आम्ही साडेचार तास थांबल्यानंतर आम्हाला जाऊन कुठेतरी दर्शन भेटलं. मुखदर्शन घेतलं असतं, पण जी ती एक मजा असते किंवा एक ती प्युअर श्रद्धा असते ना, ती देवाच्या समोर जाऊनच दर्शन घेतलेलं कधी पण असं मन प्रसन्न होतं.
आयुष्मान भव, आयुष्मान भव, सत्पुत्र भव, सत्पुत्र भव. तुला काय बरोबर.
तर प्रत्येकाचे जरा टाइमपास विमपास झाल्यावरती, मजा मस्करी झाल्यानंतर थोडा लाईनमध्ये बसल्या बसल्या काय उभा राहून काय करणार, मग बसलो थोडा वेळ. नंतर जाऊन कुठेतरी आमचा नंबर आला साडेचार तासानंतर आणि मस्तपैकी आम्ही दर्शन घेतलं. नंतर तिथल्या प्रत्येक झाडाची इन्फॉर्मेशन गोळा केली. तिथल्या झाडाचं इन्फॉर्मेशन वाचली, समजून घेतलं की कुठलं झाड कशाच्या इम्पॉर्टन्सनी आहे. तर महाराजांची पालखी पण बघितली आणि तेवढ्यातच इतका जोरदार पाऊस सुटला ना, आम्ही नंतर कशी पळत पळत भोसरीची बस पकडली आम्हालाच माहिती. नंतर मग सगळं झाल्यावरती सगळ्यांना टाटा बाय बाय करत आम्ही पण निघालो घरला. व्लॉग आजचा इथेच एंड अप करते. परत भेटू न्यू व्लॉगला. Bye bye.